नाही भरवसा. क्षणाचाही भरोसा नाही महाराज. घरातले वनवन करता जा म्हटले, ज्या वेळेस त्या व्यक्तीला असं ऐकावं लागतं ना, त्यावेळेस तो अनुतापजन्य दुःखातून प्रवास करत असतो. आम्ही बऱ्याच वेळा सांगता, या कथेला नका, कथेला येऊ, घरी पारायण करा. आपण ज्या वयात ज्ञानेश्वरी वाचायला पाहिजे त्या वयात वाचत नाही. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी केव्हा लिहिली होती? वयाच्या हो 16व्या वर्षी. आपण ज्ञानेश्वरी त्या वयात हातात घेतो की ज्या वयात आपली वाचायची गॅरंटी नसते. म्हणून 16वं वरीस धोक्याचं नाही, ते मोक्याचं आहे. हा, मोक्याचं आहे. मी नेहमी सांगतो, औरत को जब लाज लगती है तो उसे घूंघट की याद आती है, आदमी को जब प्यास लगती है तब उसे पनघट की याद आती है. बड़ी रंगीन होती है ये दुनिया, घर में के सब कुछ ठुकरा देते हैं तब उसे भगवान की याद आती है. ज्या वेळेस घरातले लोक नाही नाही ते बोलतात ना, त्यावेळेस त्याला देवाची आठवण येते. म्हणून असं होण्याच्या आधी देवाची पायरी चढायला शिका, अशा सभा मंडपामध्ये येऊन बसायला शिका. यानंतरचं जे दुःख आहे ते मोहजन्य दुःख. मोह माणसाला आयुष्यभर सुटत, मग कशाचाही असो, तो धनाचा असो, संपत्तीचा असो, बायकोचा असो, पत्नीचा असो, आईवडिलांचा असो, कोणाचाही असो, मोह सुटत नाही. ज्या वेळेस माणसाचा अंतकाळ जवळ येतो, त्याला खाटीवर टाकलं जातं, त्यावेळेस तो विचार करतो, एवढी 4 ताली इमारत बांधली मी, 3-3 मुलं आहे माझे, आता हे काय करता आणि काय नाही, एवढी मोठी संपत्ती कमवून ठेवलेली आहे, हे का सगळं डॉक्टरचा बिल भरतात का सगळं उलगवून टाकतात, काय करता आणि काय नाही. हा सुद्धा एक मोह आहे महाराज. तर अशा दुःखातून ज्यावेळेस जातो ना तो, त्याला म्हणतात मोहजन्य दुःख.
आणि ह्याच दुःखाला जाऊन मिळते, त्याला म्हणतात विश्लेषणजन्य दुःख. या दुःखाच्या पुढचं दुःख आहे, त्याला म्हणतात विश्लेषणजन्य दुःख. माणसाचे शेवटचे क्षण ज्या वेळेस जवळ येतात ना, जेव्हा तो शेवटचा श्वास घेतो त्यावेळेस त्याच्या शरीरातून प्राण बाहेर निघायला पाहतात, त्यावेळेस त्याला 1000 विंचू चावल्याचा त्रास होत असतो महाराज. किती? एकच विंचू जर चावला तर आपल्याला किती वेदना होतात? कोणाकोणाला चावला विंचू? असे 1000 विंचू चावल्यानंतर ज्या वेदना होतात ना, त्या वेदना त्याला मरणकाळी होतात. आणि अशा वेदना ज्यावेळेस सहन करतो ना तो, त्या सहन नाही होत महाराज, सहन नाही होत. त्याला विश्लेषणजन्य दुःख म्हणतात. तो आत्मा त्याच्या शरीरातून बाहेर निघायला करतो, हा कसा तरी रोखण्याचा प्रयत्न करतो, नको जाऊ नको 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 म्हणतो तो. मग अशा वेळेस घरातले लोक काय करतात, ज्या वेळेस माणसाच्या शरीरातून प्राण लवकर जात नाही ना, त्यावेळेस घरातले लोक काय करतात, एक काम करा म्हणे, हे देवाचे फोटो उलटे करा. करता की नाही? तुळस जर असेल तुळसवर चादर टाका. का बरं? काय केलं तिने? ते तुळसने काय केलं आणि त्या फोटोने काय केलंय? अरे ज्याने आयुष्यभर देवाचं दर्शन घेतलेलं नसेल, मरता मरता का होईना त्याला देवाचं दर्शन घेऊ द्या. आपण उलटे कामं करतो सगळे, असं करायचं नाही याच्या पुढे. त्याला असंख्य वेदना होतात महाराज, त्याला म्हणतात विश्लेषणजन्य दुःख. आणि ज्या वेळेस त्याच्या शरीरातून प्राण निघून जातो, त्याचं शरीर थंडगार होऊन जाते, ते आहे आगामी. गोपाल कृष्ण भगवान
भगवान की जय.
तिच्यातही एक प्रकार सांगितलेला आहे, जर त्या व्यक्तीचा जीव लवकर जात नसेल तर काय करावं? त्या व्यक्तीचं डोकं उत्तरेकडे करायचं, पाय दक्षिणेकडे करायचे, त्याच्या डोक्याजवळ विष्णू सहस्रनामाचा पाठ करायचा. आणि असं जर केलं तर त्या व्यक्तीचा जीव लवकर जातो. फोटो उलटे करून नाही जात. आला का लक्षात? ज्या व्यक्तीचा जीव लवकर जात नसेल त्याचं डोकं, पाय आणि त्याच्या डोक्याजवळ बसून काय म्हणायचं? विष्णू सहस्रनाम. याच्याने जीव, लक्षात ठेवलं ना? लक्षात ठेवलं ना? हां. आता ज्याला ज्याला वाटत असेल आपले सासू सासरे लवकर त्यांनी घरी जाऊन हा प्रयोग करू नका आणि केला तर माझं नाव सांगू नका. हा, मग मृत्यू झाल्यानंतर त्याची अंत्येष्टी कशी करावी याचंही शास्त्र आहे. आपल्याला बऱ्याच गोष्टी माहिती नाही महाराज, बऱ्याच गोष्टी आपल्याला माहिती नाही आहे. आता तो विषय आलाय म्हणून सांगून जाईल मी थोडक्यात तुम्हाला. त्याची अंत्येष्टी कशी करावी? आईचं प्रेत असेल, घरून ज्यावेळेस आपण प्रेत उचलतो ना, तर तो पुढे कोण बनवता? आग्या. आग्याच म्हणता ना. मग त्या आग्याच्या हातात एक मटकं राहते आणि त्या मटक्यामध्ये गौऱ्या राहतात. त्या गौऱ्या कशाच्या राहतात? गाईच्या शेणाच्या. त्या गाईच्या शेणाच्या पाहिजे, पण आता डोळ्याला गाय दिसत नाही. सगळ्या गायी विकून टाकल्या म्हटले महाराज आम्ही. आपल्या फोर व्हीलर लावायला आपल्याला जागा आहे, गाय बांधायला जागा नसते. शहरामध्ये अडचणी येतात, पण किमान ग्रामीण भागामध्ये ज्यांच्याकडे जागा आहे, ग्रामीण भागामध्ये एवढी अडचण येत नाही महाराज. आणि शेतकरी वर्ग राहतो, त्यांच्याकडे चाराही उपलब्ध राहतो. निदान ज्यांच्या ज्यांच्याकडे आहे त्यांनी सांभाळा. पण आज गाईला आपल्या धर्मामध्ये काय म्हटलं आहे? माय म्हणता माय. 33 कोटी देवतांचा तिच्या ठिकाणी वास्तव्य आहे. 33 कोटी देवी देवतांचं, हो, पूजनीय मानली जाते गाय. तर त्या गाईच्या गोवऱ्या टाकल्या जातात. आणि जर गायच शिल्लक नाही राहिली तर मग का बकरीच्या लेंड्या टाकसान तिच्या. गाईच्या शेणाचा धूर निघतो ना, त्याचा एक फायदा असतो. ते जे प्रेत आहे, तो जो व्यक्ती होता त्याला जर काही रोगराई असतील तर त्या प्रेतासोबत चालणारे जे आहेत ना, त्या प्रेतातून आहे ना वेगवेगळे वेगवेगळे असे किटाणू निघतात आणि ते आपल्या अंगावर बसतात. मग ते अंगावर बसल्यानंतर काय होते, आपल्याला सुद्धा त्या गोष्टीचा त्रास होऊ शकतो, आपल्यालाही काहीतरी रोग लागू शकतो. तो लागू नये म्हणून तिच्यात गाईच्या गोवऱ्या टाकतात, गाईच्या गोवऱ्या पेटवतात, जेणेकरून त्या गायींच्या गोवऱ्यांच्या पेटवल्यानंतर जो धूर निघतो त्या धुराने ते किटाणू सगळे मरून जातात. म्हणून गाईच्याच गोवऱ्या टाकल्या जातात, बरं का, म्हणून गाईच्या गोवऱ्या टाकल्या जातात. मग तिथे गेल्यानंतर, स्मशानभूमीमध्ये गेल्यानंतर आईचं जर प्रेत असलं तर खाली कुंकवाचं स्वस्तिक काढावं. कशाचं? कुंकवाचं. आपण कशाचंच काढत नाही, तसेच लाकडं रचतो. हे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. कुंकवाचं स्वस्तिक काढावं.
आणि आईचं प्रेत असलं तर कुठून पेटवायचं? आईचं प्रेत पायाकडून पेटवावं, बापाचं प्रेत डोक्याकडून पेटवावं. बापाचं प्रेत असलं तर हळदीचं स्वस्तिक काढायचं, आईचं असलं तर कुंकवाचं स्वस्तिक काढायचं. हो, चला पुढे. मग जीव गेल्यानंतर उत्तर कार्याचा विधी करतो आपण. मग उत्तर कार्याचा विधी करत असताना त्या ठिकाणी ब्राह्मणबुवा येतात, ते म्हणतात आणा जीव. काय म्हणता? जीव आणा. मग तुम्ही म्हणाल महाराज जीव तर गेला, बारा बारा दिवस झाले, आजचं 13वं आहे, मग जीव कुठून आणू? मग त्यावेळेस म्हातारे लोक हुशार राहतात. त्यातला एक माणूस काय करतो, जातो आणि एक दगड घेऊन येतो. त्याला काय म्हणतात? जीव. त्याला शास्त्रीय भाषेत म्हणतात अश्म, काही जीव म्हणतात बरं का. तो आणतात, त्याची पूजा केली जाते आणि त्या दिवशी ब्राह्मण देवता पूजा करतात आणि त्याला तिथून यमाच्या ताब्यात दिलं जातं महाराज. असा तो विधी चालतो. तुम्ही हरिपाठ म्हणता ना महिला मंडळ, हरिपाठामध्ये प्रमाण आलेलं आहे, यमाचा पाहुणा प्राणी होय. त्या दिवशी होतो तो. मग यमाचा पाहुणचार चालतो. मग यमाचा पाहुणचार कसा राहतो? मारिती झोडीती तोडीती निष्ठूर, यमाचे किंकर बहुसार. मारतात जोडतात. का रे सप्त्याला गेला होता का? नाही, दे दणका. का रे सप्त्याला गेला होता, पावती फाडली की नाही? नाही, दे दणका. तुम्हाला सगळ्यांना माझी शपथ आहे, खरं बोलायचं. कोणी कोणी पावत्या फाडल्या आहे आणि पावत्या फाडून कोणी कोणी पैसे जमा केले नाही आहे. चौथा दिवस आहे. हां, ज्यांनी केले नसतील त्यांनी पैसे जमा करून द्या आणि ज्यांनी पावत्या फाडल्या नसतील त्यांनी पावत्या फाडून घ्या. कारण कार्यकर्ते मला बोलले की यंदाचं साल थोडंसं डीम आहे म्हणे, थोडंसं पावत्या काही फाटत नाही म्हटले. म्हटलं बरं. कसं असते ना, एवढा मोठा खर्च आहे, ठीक आहे, कीर्तनाचे यजमान आहे, कथेचे यजमान आहे, पण मग दुसऱ्याही गोष्टी आहेत ना, मंडप आहे, साऊंड सिस्टीम आहे, यालाही बराच खर्च येतो. भंडारा आहे शेवटच्या दिवशी, त्यालाही भरपूर खर्च येतो. आणि हे आपलं कार्य आहे, आहे की नाही? आणि वर्षातून एकदा द्यायचं आहे तुम्हाला, परत परत द्यायचं नाही आहे. म्हणून ज्यांनी ज्यांनी पावत्या फाडल्या नसतील त्यांनी पावत्या फाडून घ्या. आमचे कार्यकर्ते या ठिकाणी बसलेले आहेत.
तुमची जी यथाशक्ती जी असेल ती दान असं करावं माणसाने की आपण दिलेल्या दानातून आपल्या घरचे तर खातीनच, पण समोरच्याचे दोन घरं जेवले पाहिजे असं दान करावं. नाही तर मग 10 रुपये देऊ, आका घरदार ज्याले येऊ आणि शेवटी हिशोब बी घेऊ, नाही तर स्वयंपाकाच्या बघुण्यात पाय बी घालू. असं करायचं नाही, असं करायचं नाही. मग मेल्यानंतर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये 11 महिन्यापर्यंत पितर चालतो. 11.5 महिन्याचा पितर घालतो की नाही आपण? 11.5 महिन्यापर्यंत हो. मग वर्षी वगैरे. मग तिच्यात अजून एक प्रकार आहे की पितरांचा स्वयंपाक कोणी करावा, तो विधवा स्त्रीने करू नये, विधवा स्त्रीने तो स्वयंपाक करू नये. मग तुमचे जे मुलं बाळं असतील, तुमच्या सुनबाई, नात सुनबाई, त्यांच्याकडून तर करून घ्यायचा. मग काही काय म्हणतील, महाराज मी एकटी आहे, मी तर विधवाबाई आहे, मी एकटी आहे, पण त्यांचा ना आमचा 36 आकडा आहे, त्यांचं माझं बिलकुल जमत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, ब्राह्मण दाम्पत्याला घरी बोलवायचं, त्यांच्याकडून स्वयंपाक करून घ्यायचा, त्यांना योग्य दान दक्षिणा द्यायची. असंही केलं तरी चालते. बरं, ते स्वयंपाक काय करायचा, तर उत्तर कार्याचा स्वयंपाक, कुल्लया, पापड, खीर, पुरणाची पोळी, आंब्याचं लोणचं, कैरीचं लोणचं, गाजरचं लोणचं, मिरचीचं लोणचं, हळदीचं लोणचं, भाज्या, मटकीची, मुंगाची, चांगल्या चवळीची, फुकट्या चवळीची, एवढं करायचं का? एवढं नाही केलं तरी चालेल. तिच्यात प्रामुख्याने पाहिजे भात, काळी तीळ, जवस, मध. प्रामुख्याने सांगतो तुम्हाला मी, काळी तीळ, मध, जवस, दूध आणि भात. हे एवढं जरी असलं ना तरी पित्र तृप्त होतात. कारण तुमचे पित्र जे आहेत ना ते रसाचे भुकेले असतात. कुठल्या या पापड्यांचे नाही. मी एका ठिकाणी गेलो, ते म्हटले महाराज हे ताट बरोबर आहे का पाहून घ्या. मग त्यात सगळं होतं, कुल्लई, पापड, पुरणाची पोळी, खीर, रसोई, भरपूर पदार्थ होते, भरपूर भाज्या होत्या. ते पाहून मला नवल वाटलं नाही, पण तिच्यामध्ये कोपऱ्यामध्ये सिगारेटचं पाकिट, उंटबिडीचं पाकिट, थोडासा गांजा बी होता. आणि अशी चिप्पट चिप्पट तपकिरी रंगाची बाटली होती एक. काय असेल तिच्यात? गोमूत्र? नाही नाही नाही, ते टँगो लिहिलं होतं. <laughs> टँगो लिहिलं होतं तिच्यात. मी म्हटलं का रे भाऊ हे एवढं कशाला? तो म्हणे महाराज ते माझ्या वडिलांना आवडत होतं म्हणे सगळं. म्हटलं हा आवडत होतं. तो म्हणे माझ्या वडिलांना बीडी आवडत होती म्हणून बीडी ठेवली, सिगारेट आवडत होती म्हणून सिगारेट ठेवली, गांजा आवडत होता म्हणून गांजा ठेवला, दारू आवडत होती म्हणून दारू ठेवली. हे सगळं अग्नीत टाकलं त्याने. म्हटलं भाऊ त्या मायले तुझ्या बापाला तुझी माय बी आवडे, मग तिला बी टाकतो का? असं काहीही टाकायचं. अरे जिवंतपणी त्यांना कळलं नाही, त्यांना समजलं नाही, मेल्यानंतर तरी त्यांना सद्गती प्राप्त होऊ द्या. त्यांना असं काही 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 खाऊ नका घालू. सर्वांनी एकदा फार मोठ्या प्रेमाने भजन करायचं.
राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे,
राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे,
राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे,
राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा
कृष्णा राधे
राधे राधे राधे
राधे श्याम राधे श्याम
श्याम श्याम श्याम राधे राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे,
श्याम जय हो राधे।
राधे श्याम राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे।
राधे कृष्णा राधे कृष्णा
कृष्णा कृष्णा राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे,
राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे
राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे राधे,
राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्णा कृष्णा
राधे राधे,
राधे श्याम राधे श्याम श्याम श्याम
टाळी टाळी टाळी.
राधे कृष्णा राधे कृष्णा राधे राधे, राम राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे.
हरि बोल.
गोपाल कृष्ण भगवान श्रीमद् भागवत
भगवान की पुराण की
नमः पार्वती पतये हर हर महादेव. श्री सिद्धिविनायक भगवान गणपती बाप्पा मंगलमूर्ती
भगवान की जय. मोरया. मोरया.
मग अशा पद्धतीने हा सगळा विधी करायचा असतो. काल आपण सर्वांनी कथेमध्ये पाहिलं की माता सती यांनी यज्ञकुंडामध्ये उडी मारली. त्या ठिकाणी महादेव सुद्धा आले होते. वीरभद्र आला, वीरभद्राने यज्ञाचा विध्वंस केला.